तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe &vlog. तर आज आपण पाहतोय हाॅटेलची सिक्रेट जादुई ग्रेवी कशी बनवली जाते. तर ग्रेवी एकच आहे आणि भाज्या त्यापासून अनेक प्रकारच्या बनवणार आहोत. तर चला मग कसं आपण आपला वेळही आणि पैसाही वाचवूया. तर तुम्हाला समजेलच की वेळ आणि पैसा कसा वाचेल ते. तर चला मग त्या अगोदर काय करा, जर माझे तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे कसं मी ज्या रेसिपी अपलोड करते तर त्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन पडेल तुम्हाला. तर अगदी आपण जेव्हा हॉटेलमध्ये जेवायला जातो आणि आपण हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर आपण ऑर्डर करतो की आम्हाला ही भाजी पाहिजे किंवा ती भाजी पाहिजे, तर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्डर करतो, एक भाजी असो दोन असो. तर आपण ऑर्डर केली की अगदी 10 ते 15 मिनिटातच आपली ऑर्डर टेबलवर पण येते. तर मग असा सगळ्यांनाच प्रश्न पडत असेल की असं कसं काय बरं, इतक्या झटकीपट भाज्या ह्या हॉटेलमध्ये कसं काय बनवत असतील. तर हॉटेलमध्ये ग्रेव्ही एकच बनवून ठेवली जाते आणि एका ग्रेव्हीपासून ते वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवतात. आणि ग्रेव्ही बनवून ठेवलेली काय करतात, ग्रेव्ही बनवून ठेवलेली असते तर ती ग्रेव्ही वापरून फक्त 5 ते 7 मिनिटातच भाजी आपली तयार होते. तर आपण तीच हॉटेलची सिक्रेट जादुई ग्रेव्ही आज बनवतोय. तर चला मग तीच ग्रेव्ही आज मी तुम्हाला घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. तर ग्रेव्ही एकच आहे आणि एका ग्रेव्हीपासून आपण घरी पण हॉटेलसारखी भाज्यांची चव आणि तीच ग्रेव्ही आणि घरच्या घरी त्या भाज्यांना हॉटेलची पण चव कशी काय येत नाही. तर चला मग पाहूया. तर कधी कधी आपल्याला पण आणि आपल्या कुटुंबियांना पण वाटतं की हॉटेलमध्ये आपण जेवायला जावं किंवा हॉटेलसारखीच आपण पण घरी भाजी बनवावी. तर मग आपण जर तीच ग्रेव्ही जर घरच्या घरी बनवून ठेवली आणि ही जर ग्रेव्ही तुम्ही बनवून ठेवली तर फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये जरी ठेवली ना तरी पण एक महिना सहज हे होते, वापरता येते. तर चला मग आपण हॉटेलची चव घरच्या भाज्यांना आणूया आणि आपला वेळही वाचूया आणि पैसाही वाचूया. तुम्ही जर ही रेसिपी फक्त स्किप न करता पूर्ण पहा आणि मी व्हिडिओत ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणेच तुम्ही पूर्ण साहित्य वापरा. आणि या रेसिपीसाठी काय अगोदर काहीही तयारी करावी लागत नाही, आपल्याला फक्त कांदे लागणार आहेत अर्धा किलो, अर्धा किलो टोमॅटो, खडे मसाले थोडेसे लागणार आहेत, लसण आणि अद्रक लागणार आहे. तर तुम्ही एकदा जर ही रेसिपी बनवली किंवा ही ग्रेव्ही जर तुम्ही सिक्रेट जादुई ग्रेव्ही जर घरच्या घरी बनवून ठेवली तर तुम्ही कधीच आजपासून हॉटेलमध्ये जेवायला अजिबात जाणार नाहीत आणि घरच्यांना पण तुम्ही अजिबात जाऊ देणार नाहीत. तर चला मग आपण सुद्धा हॉटेलचीच चव आपण घरच्या भाज्यांना आणूया आणि तशीच ग्रेव्ही आपण पण घरी बनवून ठेवूया. तर चला मग मी आज ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे आणि त्याच ग्रेव्हीपासून मी तुम्हाला लगेच पनीरची पण रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर मी इथं बघा आज म्हणजे आपली ग्रेव्ही बनवून झालेली आहे आणि ग्रेव्ही बनवून मी त्याच ग्रेव्हीची इथं पनीरची भाजी पण बनवून दाखवलेली आहे. तर बघा, आणि इथं मी ती ताटामध्ये घेतलेली आहे पनीरची भाजी, सोयाबीन फ्राय केलेलं आहे म्हणजे, आणि पोळी घेतलेली आहे, भात, कांदा, लिंबू, टोमॅटो त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी. तर चला आता उशीर न करता आपण लगेच रेसिपी पण पाहणार आहोत. पण जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटी वाजवायला विसरू नका. तर इथं पाहू शकतात आपल्याला रेसिपीसाठी इथं लागणार आहेत अर्धा किलो कांदे आणि अर्धा किलो टोमॅटो. तर बघा मी इथं टोमॅटो असे लालबुंद घेतलेले आहेत आणि कांद्याचे असे साल वगैरे टरकले हे काढून घेतलेले आहेत, वरचा जो पाचोळा असतो तो काढून घेतलेला आहे. आणि इथं टोमॅटो आणि कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो इथं एकदम बारीक कट करून घेतलेला आहे आणि कांदा कट करताना एकदम असा उभा बारीक बारीक कट करायचा आहे. इथं गॅसवर कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. दालचिनी, इलायची मसाला, इलायची टाकायची आहे, पुन्हा चक्रीफूल घालायचं आहे, शाहीजिरा घालायचा आहे, आणखी तमालपत्र घालायचे आहेत. आणि लगेच आपल्याला काय करायचं आहे, आणि हे मसाले तळण्यासाठी आपल्याला फक्त एक वाटी तेल घालायचं आहे अगोदर आणि त्याच्यात आपण जो बारीक चिरलेला उभा कांदा आहे तर तो कांदा घालायचा आहे. आणि कांदा कढईमध्ये त्या मसाल्यामध्ये टाकला की त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला मीठ घालायचा आहे आणि तो कांदा आपल्याला 1 मिनिट चांगला असा परतून घ्यायचा आहे, 1 ते 2 मिनिट चांगला, म्हणजे समजा थोडासा कांद्याचा असा कलर चेंज व्हायला लागल्यासारखं आपल्याला लक्षात आलं की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. आणि टोमॅटो कांदा मिक्स झाला की त्याच्यामध्ये एक वाटी, छोटीशीच एक वाटी मोठं आलं कट करून घेतलेलं आहे तर ते घालायचं आहे आणि छोटी एक वाटी लसण घालायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, हे सगळं जवळपास 5 ते 7 मिनिटासाठी तसंच झाकण ठेवायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. आणि इकडं आपल्याला बघा एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मगज बी एक मूठ घेतलेले आहेत आणि काजू एक वाटी. आणि लगेच आपल्याला दुसरा एक मसाला करायचा आहे, तर त्याच्यासाठी एक वाटी घेतली, त्याच्यामध्ये एक चमचा धने पावडर घेतली, एक चमचा जिरे पावडर घेतली, एक छोटीशी वाटी लाल तिखट म्हणजेच काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा हळद घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि ते चमच्याने पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत बघा इकडे आपले कांदा, टोमॅटो हे जे जिन्नस आहेत मसाले हे तर हे ग्रेव्हीसाठी तर हे आपलं चांगलं 5 ते 6 मिनिट शिजलेलं आहे, तर मऊ छान झालेलं आहे आणि त्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. तर ते आपल्याला एका ताटामध्ये पसरून ते थंड करून घ्यायचं आहे. हे काय जास्त आपल्याला असं कलर चेंज होईपर्यंत काय शिजवून घ्यायचं नाही. आणि तोपर्यंत बघा इकडे आपले काजू आणि मगजबी हे चांगले भिजलेले आहेत, तर ते आपल्याला मिक्सरला त्याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर बघा इथं ग्रेव्ही मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, म्हणजे चांगली ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. आणि तोपर्यंत बघा इकडे आपले हे मसाले पण सगळे थंड झालेले आहेत आणि त्यातलं जे तमालपत्र आहे आता ते आपल्याला मिक्सरला घालताना बारीक करण्यासाठी ते टाकायचे नाही, ते काढून टाकायचे, कारण त्यातलं सगळं आरकेच्यामध्ये उतरलेलं आहे. आणि आता ही अशीच आपल्याला पूर्ण ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे या मसाल्याची. तर आता ही सगळी एकदम अशी बारीक, आणि ही बारीक करताना काय करायचं, त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं, म्हणजे अशी बारीक पेस्ट होते. आणि इकडे आपली पांढरी पेस्ट पण ही तयार आहे काजू आणि मगजबीची. आणि आता जी आपण ही मिक्सरला ही मसाल्याची ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे, तर इथं मी अगोदर घेतली सोजीची पण अशी मोठी छिद्र असलेली चाळणी, पण त्याच्यातून काय हे गाळलं नाही, गाळण्यात आलं नाही. मग मी घेतली छोटीशी आपली तांदूळ चाळायची चाळणी आहे, तर मी त्या चाळणीनेच काय केलं, जे आपण ही ग्रेव्ही म्हणजे हे मिक्सरला फिरवून मसाले घेतले होते त्याची पेस्ट केलेली, तर ती आपल्याला या चाळणीमध्ये घेतली आणि खाली एक मी मोठं ताट घेतलं आणि चमच्याने बघा ही अशी सगळी गाळून घेतली. जशी की हॉटेलमध्ये पनीर टिक्का हे पनीर पुन्हा मशरूमची भाजी केलेली असते तर त्याची ग्रेव्ही एकदम अशी मऊसूत अशी मलईदार असते, तर तशीच ग्रेव्ही आपण बनवणार आहोत. तर परत बघा इथं मी सगळं ते गाळून घेतलं, त्याच्यामध्ये बारीक चोथा वगैरे राहतो म्हणून. आणि परत एक कढई गरम करायला ठेवली मी गॅस चालू करून आणि त्याच्यामध्ये 1 वाटी तेल घातलेलं आहे. आणि 1 वाटी तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण मसाला बनवला होता तर तो मसाला त्याच्यामध्ये सुरुवातीला घालून घेतला. आणि जे आपण हळद, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, लाल तिखट हे जे घेतलं होतं तर ते त्याच्यामध्ये घातलं. आणि नंतर जे आपण कांदे, लसण आणि हे खडे मसाल्याची जी पेस्ट बनवली होती तर ती कढईमध्ये आपण परत त्या मसाल्यामध्ये ओतली. आणि आता ही आपल्याला काय करायची, एकदम तेल सुटेपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची. तर अधूनमधून काय करायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि परत उघडायचं, परत चमच्याने हलवायचं आणि गॅस आपल्याला एकदम म्हणजे जास्त पण ठेवायचं नाही, एकदम कमी पण नाही, म्हणजे पटकन ती ग्रेव्ही अशी तेल सोडते. तर आणि काय करायचं, हे पोळायला लक्ष ठेवा, कारण कसं पोळायला हे असं त्याचे टिपके टिपके उडतात, मग ते पोळायची भीती वाटते. आणि नंतर इथं बघा आपण काजू आणि मगजबी याची जी पेस्ट केली होती तर ती आपण जवळपास जेव्हा म्हणजे कांदा आणि लसण याची जी ग्रेव्ही आपण बनवली त्याचं जे पाणी सगळं हे झालं, त्याला थोडंसं तेल सुटायला लागलं की त्याच्यामध्ये आपण काजू मगजबीची पेस्ट घातली. आणि नंतर आपल्याला आता हे सगळे मसाले असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तर चला आता हे आपल्याला अशीच मी परतून घेते. तर तुमच्याशी मला एक गोष्ट शेअर करावीशी वाटते. तर इथं आमच्या जवळपास म्हणजे बीडच्या जवळच अंबाजोगाई हे गाव आहे. तर जवळपास 40 ते 50 किलोमीटर अंतरावर अंबाजोगाई हे गाव आहे. तर तिथं एवढी दुर्घट घटना घडली की एक असं कुटुंब होतं आणि त्या बाळाला जवळपास त्या कुटुंबात ते बाळ जे जन्माला आलेलं ते जवळपास लग्न झाल्यापासून 10 वर्षानंतर त्यांच्या घरात ते बाळ जन्माला आलेलं होतं. आणि ते बाळ जवळपास 3 ते 4 वर्षाचं होतं. तर मग त्या आईने काय केलं, त्या बाळाची जी खेळणी होती तर ती खेळणी त्यांनी आपली अशी कापसाची खेळणी असते, अशी बाहुले किंवा असे डॉग्स हे असे असतात ना, तर मग ते त्यांनी त्या बाळाच्या आईने काय केलं, काय त्या बाळाच्या आईला तरी असं काही वाटलं असेल का कधी कदाचित, म्हणजे असं मनात विचार पण आला नसेल, पण त्या आईने काय केलं, वॉशिंग मशीन मध्ये असे ते भिजत घातले, असं निरमा वगैरे हे टाकून, आणि ते बाळाने पाहिलं असेल. आता त्या आईला तरी काय माहिती का ह्या बाळाने पाहिलं असेल असं पुढं होईल घडेल म्हणून. आणि नंतर आपली आई ती काम करत होती आणि त्या बाळाने काय केलं, नंतर आई कामात असताना मग ते बाळ गेलं खेळता खेळता आणि त्या वॉशिंग मशीन मध्ये असं डोकावून पाहिलं, ते एक स्टूल घेतला आणि स्टूलवर उभं राहून ते असं काढायला गेलं, तर ते बाळ असं हे झालं, म्हणजे त्याच्यात असं पडलं, तर असे मुंडकं त्याचं खाली झालं त्या पाण्यामध्ये, मग सगळं नाका डोळ्यात तोंडात असं सगळं पाणी गेलं. आणि नंतर मग ते बाळ असं उलटं पडलं मशीनमध्ये. आणि मग नंतर आईने काय केलं, सगळीकडे असं पाहिलं तर त्या बाळाचा म्हणजे असं कुठंच असं थांगपत्ता लागला, म्हणजे दिसेना ते बाळ. मग आई एवढी घाबरली, एवढी घाबरली की मग खूप म्हणजे असं म्हणजे आता त्या आईला तरी असं वाटलं की ही गोष्ट अशी घडेल. मग त्या आईला बाळ दिसलं नाही. मग त्या आईने काय केलं, त्या बाळाला म्हणजे त्या बाळाच्या वडिलांना फोन केला. तर मग ते वडील आले. वडील आल्यावर मग इकडं तिकडं पाहिलं तर ते बाळ काय दिसलं नाही. आणि मग वॉशिंग मशीन मध्ये त्यांना एकाएकी दिसून आलं. तर किती त्या म्हणजे कुटुंबियावर किती म्हणजे हे संकट आलं बघा ना तुम्ही. आणि मला तर ते जवळपास कसं आमच्या जवळच आहे ना बीडपासून, तर ही घटना अशी ऐकली की कशी अगदी पायाखालची जमीनच सरकली आणि खूप वाईट झालं. तर मग त्यांनी ते मशीनमध्ये पाहिलं तर तेव्हा कसं खूप उशीर झालेला होता, तर तेव्हा ते बाळ काय त्यांच्याजवळ म्हणजे त्यांच्या ह्याच्यात काय राहिलं नाही. तर त्या बाळाच्या आत्म्याला शांती लाभो आणि अशी वेळ कधी कोणावर येऊ नये. तर मला असं सांगावंसं वाटलं. तर कसं YouTube वर बरेच माझ्या म्हणजे मैत्रिणी आहेत, YouTube फॅमिली आहे, तर त्यांना पण असं म्हणजे कसं माणूस थोडंसं सावधगिरीने वागतो की अशा घटना ऐकल्यानं किंवा वाचल्याने. तर त्या बाळाच्या आत्म्याला शांती लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर इथं बघा आपली ग्रेव्ही पूर्ण झालेली आहे आणि ग्रेव्हीला पूर्ण तेल सुटून मी एका बाउलमध्ये काढून घेतली आणि त्याच ग्रेव्हीपासून मी आज तुम्हाला लगेच पनीरची भाजी पण करून दाखवणार आहे. तर बघा इथं मी पॅन गरम करून घेतला आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातला आणि त्याच्यामध्ये छोटीशी 1 वाटीच ग्रेव्ही घेतली. आता तुम्हाला भाजी किती बनवायची त्यानुसार घ्या आणि ती 1 मिनिट परतून घ्यायची. आणि इथं मी घेतलेलं आहे 200 ग्रॅम पनीर. आणि आता ही बघा ग्रेव्ही 1 मिनिट चांगली परतून तेलात तळून घेतली. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पनीर. तर पनीर घालण्याच्या अगोदर थोडीशी हळद घालायची आहे, कारण मी ग्रेव्ही बनवताना पण घातली होती हळद, पण आपल्याला थोडीशी आणखी घालायची आहे. जर नाही घातली तरीही चालतंय. तर आणि याच्यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला 200 ग्रॅम पनीर. तर बघा मी इथं पॅनमध्ये ह्या मसाल्यामध्ये पनीर घातलेलं आहे आणि आता हे आपल्याला पूर्ण मसाल्यामध्ये हे पनीर असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे पनीरला असे मसाले लागले पाहिजेत. तर बघा किती ह्या म्हणजे ग्रेव्हीला खूपच छान असा कलर आलेला आहे. आणि आता या पनीरमध्ये ह्या मसाल्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चमच्याने ही पूर्ण मसाले या पनीरला लावून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात बघा किती छानच. तर एकदा तुम्ही नक्कीच ही ग्रेव्ही बनवून बघा, तर ही खरंच हॉटेलची सिक्रेट जादुई ग्रेव्ही आहे. तर नक्कीच तुम्ही हॉटेलसारख्या भाज्या तुम्ही नक्कीच घरी बनवू शकतात. आणि आता इथं घालायचं आहे आपल्याला पाणी. तर बघा तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही या मसाल्यामध्ये आणि पनीरमध्ये पाणी घालू शकतात. तर मी घातलेलं आहे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला चमच्याने सगळे मसाले असे हलवून घ्यायचे आहेत. आणि नंतर काय करायचं, थोडंसं 5 मिनिटच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवून घ्यायची नाही. तर पाहू शकतात बघा इथं आपल्या पनीरच्या भाजी आणि ग्रेव्ही बनवून ठेवली की अगदी तुमची 4 ते 5 मिनिटातच भाजी तयार होते. तर पाहू शकतात इथं आपली पनीरची भाजी लगेच तयार झालेली आहे. आहे की नाही जादुई सिक्रेट म्हणजे सिक्रेट जादुई ग्रेव्ही. तर आणि इथं बघा भाजी मस्त शिजलेली आहे, अशी थोडीशी उकळी पण यायला लागलेली आहे. आणि बघा ग्रेव्ही आपल्याला किती भाजी बनवायची त्यानुसारच तुम्ही घाला. याच्यामध्ये लाल तिखट किंवा मसाले वगैरे काही घालायची गरज नाही. जर तुम्हाला जास्त भाजी तिखट करायची असेल तर थोडंसं लाल तिखट किंवा काळा मसाला घालू शकतात, नाही घातला तरीही चालतं. तर इथं बघा आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. त्याच्यावरून घातलेली आहे थोडीशी कोथिंबीर आणि आता मी तीच भाजी एका डिशमध्ये काढून घेते. तर पाहू शकतात किती सुंदर एकदम अशी कलरफुल अशी ग्रेव्हीची आपली पनीर भाजी इथं तयार झालेली आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच ही रेसिपी हे करा, म्हणजे बनवून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नक्कीच तुम्ही ही रेसिपी जर बनवली तर नक्कीच तुमचा वेळही वाचेल आणि पैसेही वाचतील आणि घरातले कधीच आता हॉटेलमध्ये जेवायला चला किंवा जायचं असं बिलकुल नाव घेणार नाहीत. आणि आता इथं डिशमध्ये मी भाजी काढून घेतली आणि त्याच्यावर मगजबी आणि काजूची जी पेस्ट आहे तर ती एक चमचा मी वरून टाकलेली आहे, जरी नाही घातली तरीही चालतंय. तर कशी वाटली माझी रेसिपी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. आणि बघा किती सुंदर अशी इथं आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. मी याच्यामुळे बनवून दाखवली कारण मी ग्रेव्हीची रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे आणि मग त्या ग्रेव्हीपासून भाजी कशी बनवायची आणि किती वेळ लागतो बनवायला, तर मी म्हणलं चला माझ्या मित्रमैत्रिणीसोबत लगेच रेसिपी पण शेअर करावी, म्हणजे ग्रेव्हीपासून लगेच रेसिपी पण बनवावी. तर चला मग बघा इथं मी ताट घेतलं आहे आणि त्यात मी पोळी घेतलेली आहे. तर मी पोळीला तेल लावलेलं नाही, बिन तेलाचीच पोळी अशी रोटी केल्यासारखी केली आहे, असे म्हणजे ते फुलके केल्यासारखे. आणि घेतलेला आहे थोडासा भात, म्हणजे राईस पण केलेला आहे. आणि याच ग्रेव्हीपासून आता मी तुमच्याशी वेगवेगळ्या रेसिपी शेअर करणार आहे. तर रोज माझी रेसिपी येणार आहे, तर बघायला विसरू नका. कारण कसं ग्रेव्ही एकच आहे आणि भाज्या अनेक आहेत, तर मी याच ग्रेव्हीपासून अनेक भाज्या बनवून तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे. तर रोजचे डेली व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठकुठून पाहतात तर मला कमेंटद्वारेच कळवा. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा आणि वेळही वाचवा आणि पैसेही वाचवा. तर बाय सर्वांना.